Dip's Art Passionच्या या नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, गणपतीच्या दिवसातली बरीच फळं उरली होती. काही फळं थोडी मऊसर झाली होती, जसं की सफरचंद, पेयर, मोसंब. आज त्याच फळांपासून आपण करूयात मिश्र फळांचा पाक. या फळांच्या पाकाची रेसिपी अगदी सहज सोपी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. इथे मी मऊ झालेली पेयर, सफरचंद आणि मोसंब ही फळं घेतली आहेत. तुम्ही यात अजून चिक्कू, संत्र किंवा अननस पण घालू शकता. पेयर आणि सफरचंदाची सालं न काढता साधारण एक एक बाऊलभर अशा बारीक फोडी झाल्या आहेत. आता नेहमीप्रमाणे गोड पदार्थ करायचा असल्यामुळे कढईत पाणी उकळून घेऊया, म्हणजे आधीच्या पदार्थाचा तेलकट, तिखट किंवा तुपकट काही अंश राहिला असेल तर तो निघून जाईल. आता प्रत्येकी एक बाऊल अशा पेयर आणि सफरचंदाच्या बारीक चिरलेल्या फोडी घालून छान हलवून घेऊयात आणि झाकण ठेवून या फोडींना आधी थोडं कचरट किंवा अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून झाकण काढून थोडं हलवून घेऊयात. आता दुसऱ्या वाफेला पाहू शकता फोडींना पाणी सुटायला लागलं आहे. पाणी सगळं आटलं आहे आणि आपल्या फळांच्या फोडी अर्धवट शिजल्या आहेत, पाहू शकता. आता याच स्टेजला तेवढाच एक बाऊल भरून मी साखर घातली आहे. आता परत छान हलवून घेऊया. आणि या मोसंब्याच्या बिया काढलेल्या फोडी घालून घेऊयात. या मोसंब्याचीही मी सालं काढलेली नाहीयेत. छान हलवून घेऊयात आणि साखर खाली लागू नये म्हणून अगदी 2 ते 3 चमचे मी पाणी घातलं आहे.
आता यात छान स्वाद येण्यासाठी दालचिनीचा एक छोटा तुकडा आणि 2 ते 3 लवंग घालूयात आणि या सगळ्या मिश्रणाला बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे. थोडे काजूचे बारीक तुकडे करून घालूयात. आता इथे पहा, साखरेचा पाक आपल्या या स्पॅच्युलावरून पटकन खाली पडतो आहे, म्हणजे याचा अर्थ यामध्ये अजून पाण्याचा अंश आहे आणि साखरेचा अजून छान पाक तयार झालेला नाही. थोडं अजून बारीक गॅसवर ठेवूयात. बारीक गॅस करून हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. पाहू शकता, पाकाचा थेंब खाली पडायला आता थोडा वेळ लागत आहे. असा मधासारखा पाक होईपर्यंत बारीक गॅसवर आपण हे मिश्रण ठेवलं होतं. आपला मिश्र फळांचा पाक तयार आहे. सुधारसापेक्षा थोडा घट्ट असा साखरेचा पाक आपल्याला या मिश्र फळांच्या पाकाकरता तयार करायचा आहे. यात अजून काही ड्रायफ्रूट्स, अननस, चिक्कू, संत्र्याच्या फोडीही तुम्ही घालू शकता. आंबटपणासाठी एक लिंबू पिळलं तरी छान चव येते, पण आपलं मोसंब आंबट चवीचं असल्याकारणाने आत्ता मी यात लिंबू पिळलेलं नाही. तर मैत्रिणींनो, अशी ही मिश्र फळांच्या पाकाची रेसिपी आवडली असेल तर आजच्या व्हिडिओला आवर्जून लाईक करा. रेसिपी नक्की करून पहा. भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.